मित्रांनो नमस्कार. 2 मार्च दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस, तर काही प्रदेशांना या ठिकाणी वादळी वाऱ्यासह आपल्याला विजांच्या कडकडाटासोबत गारपिटीचा अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचीच सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आणि शेतीविषयक अपडेट जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी उत्तर भारताच्या दरम्यान कमी दाब क्षेत्राचा जो पट्टा निर्माण झाला होता तो कायम असणार आहे आणि याचाच प्रभाव राज्यावरती देखील बघायला मिळत आहे. हे जे कमी दाब क्षेत्र आहे हे अरबी समुद्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत आहे आणि याच प्रयत्नामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये देखील अरबी समुद्रामधून बाष्पाचा पुरवठा या ठिकाणी होत आहे आणि याच्याच परिणामस्वरूप राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही प्रदेशांमध्ये गारपीट देखील बघायला मिळालेली आहे. आणि आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जर बघितलं तर सर्वात आधी विदर्भामध्ये जो नागपूरचा आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच संसार आहे, वरुड, आर्वी, कोंढाली, वर्धा, ताडोबा, उमरेड, भंडारा, घोटी या भागात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळतील, खास करून जो नागपूरचा उत्तरेकडचा परिसर आहे या प्रदेशादरम्यान. त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, परसवाडा आणि शिवनी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली आणि कापसी या प्रदेशात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तर काही प्रदेशामध्ये आपल्याला हलक्या पावसाचे संकेत दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतात, खास करून संध्याकाळच्या दरम्यान. त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा, यवतमाळ या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील, तर काही भागात ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर पुसद आहे, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर. मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर हिंगोली आहे, नांदेड, वाघला, सैलू आहे, माजलगाव आहे, परळी आहे, अहमदपूर या भागात विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात, परंतु जोरदार पावसाचा अंदाज या प्रदेशामध्ये राहणार नाही. त्यानंतर अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा, खामगाव, त्यानंतर चिखली, बुलढाणा या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर अकोल्याचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच अकोट आहे, अचलपूर, त्यानंतर अमरावतीचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो.
त्यानंतर दक्षिणेकडे म्हणजेच मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर असणार आहे या भागात वाऱ्यांची स्थिती ही जोरदार राहणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. यामध्ये लातूर असणार आहे, पेठ, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, बसव कल्याण, उदगीर आहे. त्यानंतर बिदार आहे, सोलापूर, इंदी, पंढरपूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, जामखेड या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात जोरदार वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. सर्वत्र पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर अहमदनगर आहे, बदाऊंड, बारामती, सोबतच उत्तरेकडच्या भागात जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, दक्षिणेकडे पैठण, बीड आणि माजलगाव या भागात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकतात. तर ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा बघायला मिळू शकते. यामध्ये सांगली आहे, कोल्हापूर, रत्नागिरी, दक्षिणेकडे या ठिकाणी चिपळूण आहे. त्यानंतर उत्तरेकडे पुणे, कल्याण व डोंबिवली, पालघर, नाशिक, इगतपुरी, वाडा, मालेगाव, नंदुरबार हा जेवढा पण परिसर असणार आहे या परिसरामध्ये वाऱ्यांची स्थिती ही जोरदार राहणार आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकते. परंतु सर्वत्र पावसाचे वातावरण राहणार नाही, ठिकठिकाणी आपल्याला ते वातावरण विखुरल्या स्वरूपात बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, हा होता दिनांक 2 मार्च दरम्यानचा संपूर्ण राज्यातला दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.